हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, आता वाजलेत 5 आणि माझी झाली व्हिडिओला सुरुवात. तर आज आहे ना भाजीपाला आणायला जायचं आहे, पण त्याआधी ना रुहीला इकडे अभ्यासाला दाखवलं आहे. तर रुही कसा अभ्यास करते मी तुम्हाला दाखवते. रुही दाखव. रुहीचा झाला आहे आणि इकडे बघा, तिला काय काढायला दिलं होतं आज मॅडमनी, ड पासून काढायला दिलं होतं, ड ते फ पर्यंत, आणि तिने ते पूर्ण केलं. इकडे ना जेवढे जमत नव्हते, म्हणजे ध थ फ असे जे काही जमत नव्हते ना, ते तिने ना फळ्यावरती आधी काढून बघितले. आणि रुईचा अक्षर बघा, रुईचं अक्षर ना छान आहे बरं का, पण तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून सांगा मला, रुईचं अक्षर कसं येते म्हणजे तिच्या वयाच्या मानाने. बोल काय बोलते.
नवी वही घेतली हे बघा.
हा, नवी वही घेतली ती तुम्हाला दाखवतीये
व्यायाम सायकल
मॅडमनी सांगितलं.
घेतली.
आणि आमच्या रुईचा आज नवीन लुक, खूप दिवसातून फ्रॉक घातलाय. कशी दिसती रुई, कशी दिसती ग, तुला आवडला?
हा, जवा तुला पाहुणी.
जेव्हा तुला पाहुणी, पुढं काय?
पुढं काहीच नाही.
रुई गाणं म्हणती, जेव्हा तुला पाहते सख्या. तर असा अभ्यास रुईनी केला आहे आणि रुईचं अक्षर खरंच छान आहे बरं का.
जवा तुला पाहुणी.
जास्त काही प्रॅक्टिस केली नाही, पण तरी पण तिला चांगल्या प्रकारे जमलं. आणि इकडे रुईचं खेळणं दाखवते. असा राडा मी तर म्हणते कोणतेच पोरं करत नसतील, इतका राडा रुईने आज केला आहे. इकडे पहा, फार माझे रॅकमधले भांडे पण काढून आणले आणि तिचे खेळणीतले भांडे. तांदूळ काय कालवलंय ग, तांदूळ घेतले हे आणि त्याच्यात काय कालवलंय, कुंकू का?
हा.
तर माझ्या देवाजवळ आहे ना अजिबात कुंकू ठेवलं नाही तिने, तिने पूर्ण कुंकू वापरलंय आज, काहीच कुंकू राहिलं नाही. हा ना, संपलंय सगळं कुंकू.
हा.
तर एवढा राडा रुईनी केलाय, आता आवरायचा आहे तो मला आणि भाजीपाल्याला जायचं आहे आज, तर स्वयंपाक करायचा आहे.
बॅग भरते दाखव.
बॅग भरताना दाखवू बरं, बघू भरून ठेव मग बॅग. आमची रुई आता बॅग भरतीये. इचा झाली भरून. पेन्सिल खोडं व्यवस्थित ठेव हा. तर ताईंनो, रुईचा अभ्यास झाला आणि मी देते इथं रुईला जेवण्यासाठी. तर तिला भाजी पोळी नव्हती खायची, तर तिला म्हटलं दूध पोळी खा, तर दूध गरम करून तिला दूध पोळी दिली. आणि ना हे भांडे मी 4 वाजता घासून ठेवलेले होते, जे की म्हणजे टिफिन वगैरे किंवा मग दुपारी मी जेवलेलं ते भांडे होते, तर ते आता इथं लावून घेते. ते काय थोडेच भांडे असतात, पण कसं संध्याकाळपर्यंत जर पडलं ना मग खूप कडक होऊन जातात आणि संध्याकाळी मग खूप भांडे होऊन जातात, कंटाळा येतो. त्यामुळं मग आहे ना आधीच घासून घेत असते मी, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा. तर ते भांडे घासून घेतले आणि किचन पूर्ण कोरडं करून घेतलं.
किचन जर ओला असेल ना तर काम करायला नको नको वाटतं, त्यामुळं किचन व्यवस्थित कोरडं करून घेत असते मी, जास्त काही ओलं ठेवत नाही. त्यानंतर लगेच आहे ना अहो आले, आमचा चहा पाणी झाला आणि मी केली इथं पीठ मळायला सुरुवात. तर म्हटलं पीठ मळून पोळ्या करून घेऊ, कारण आहे ना रसपोळी करायची होती. तर इथं पीठ मळून आता पोळ्या करते. आणि पीठ मळण्यासाठी ना ताईंनो मला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणजे कसं टोकरीत पीठ मळलं ना तर मला जास्त वेळ लागत नाही. जर ताट घेतलं ना पीठ मळण्यासाठी तर खूप वेळ लागतो, त्यामुळे ना मी टोकरीच घेत असते आणि व्यवस्थित पीठ मळून घेता येतं, म्हणजे सांडत वगैरे नाही टोकरीत पीठ मळताना. म्हणजे मागे एका ताई म्हटल्या होत्या, ताई ताटात पीठ मळायचं शक्यतो टोकरीत पीठ मळायचं नाही, पण आता काय करणार, सवय लागली, ताटात जमतच नाही, कारण ते पीठ आहे ना सगळीकडं पांगतं, त्यामुळं जमत नाही. टोकरीत सोपं जातं आणि गोळा पण पटकन होतो टोकरीमध्ये. तर इथं आहे ना मी व्यवस्थित असं पीठ मळून घेते. तर एका ताईंची कालच्या व्हिडिओ खाली कमेंट होती की तुम्ही गॅस कितीला घेतला आहे आणि किती वर्ष झाले. तर ह्या गॅसला घेऊन आहे ना 6 वर्ष झाले. हा त्यावेळेस आहे ना 2000 रुपयाला घेतला होता. पण ताईनं असं आहे ना म्हणजे जे नॉन ब्रँडेड शेगडी असतात ना ते न घेतलेले बरे, कारण ना मी 6 वर्षामध्ये बरंच वेळा सर्व्हिसिंग केली ह्या गॅस शेगडीची, पण ते काय म्हणजे गॅस व्यवस्थित चालत नाहीत. आताही मी शेगडीची सर्व्हिसिंग करून 1-1.5 महिना झाला आहे, तर तेव्हाच एक साईडचा गॅस आहे ना छोटा गॅस तो बंद पडला, एकदम कमी चालतो. त्यामुळे ना हा गॅस म्हणजे घेतला नाही तरच बरं असं वाटतं मला. मी आता शेगडी चेंज करणार आहे थोड्याच दिवसांनी. ही शेगडी ना दिसायला दिसते व्यवस्थित, म्हणजे घासली ना तर क्लीन दिसती, पण मग आहे ना ती चालायला व्यवस्थित चालत नाही. कडाची शेगडी ना व्यवस्थित चालतच नाही. आणि माझ्याकडून काही जास्त पाणी वगैरे गेलं नाही, कसं एक हाती वापर असला ना तर पाणी वगैरे जास्त जात नाही, तर मी माझा वापर व्यवस्थितच आहे, पण ती बंद पडली. त्यामुळे ना अशी नॉन ब्रँडेड न घेताय ना ब्रँडेड शेगडी घेतलेली योग्य. तर मी पण बघते आता कोणती शेगडी घ्यायची, शक्यतो मला आहे ना 2 याचीच घ्यायची आहे. तर आता मी बघते कोणती घ्यायची काय. तर ही शेगडी ना म्हणजे न घेतलेली बरी असं तरी मला वाटतं. घ्यायची असेल तर तुम्ही चांगल्या क्वालिटीची घेऊ शकता, कारण कसं वस्तू आपली ना सारखी सारखी घेऊन होत नाही, एकदाच घेऊन होती. आणि गॅस शेगडी एकदा घेतली का आपण म्हणजे 7-8 वर्ष अशी म्हणजे त्यापेक्षा जास्तच वापरतो, त्यापेक्षा कमी तर वापरत नाही, कारण ती खराबही होत नाही. त्यामुळं मग घेताना चांगली घ्यावी. तर इथं आहे ना माझ्या पोळ्यांचं पीठ मळून झालं, पीठ थोडंसं भिजलं आणि इकडं मी लगेच घेते पोळ्या करून. तर पोळ्या आहे ना म्हटलं आधी करून घेऊ, कारण जायचं होतं भाजीपाला आणण्यासाठी आणि रस करायचा होता. रस कसं भाजीपाला घेऊन आल्यावर करता येईल म्हटलं, आधी नको करून ठेवायला, कारण तो काळा पडतो फ्रीज नसल्यामुळं. त्यामुळे इथं पोळ्या करून घेतल्या. आणि पोळ्या ना पीठ आहे ना थोडंसं जाड दिलेलं आहे, त्यामुळे ना पोळ्या अशा व्यवस्थित म्हणावा अशा येत नव्हत्या, कारण जाड पीठ असलं ना मला अजिबात पोळ्या जमत नाही. तरी पण मी प्रयत्न करते व्यवस्थित करण्याचा, पण त्या आहे ना कडा कडा त्याच्या चिरतातच जाड पीठ असल्यामुळं.
आता नेक्स्ट टाईम आहे ना, जेव्हा दळण दळायला देईल तेव्हा मी सोबत जाईल, कारण कसं मी गेलं ना तर सांगते मग बारीक द्या म्हणून. आणि अहो सांगता पण मग ते कसं लक्ष नाही देत एवढं. आणि आपण म्हणजे बायांनी जर सांगितलं ना तर लवकर लक्ष देतात, त्यामुळं मला जावं लागेल. कारण कसं डब्याला वगैरे पोळ्या द्यायच्या असतात आणि अशा पोळ्या द्यायला काही बरोबर वाटत नाही. आणि मला आहे ना जास्त वरतून तेल लावलेलं पोळ्या पण आवडत नाही, त्यामुळे ना त्या अशा कोरड्या कोरड्या लागतात मग गार पडल्यावर, त्यापेक्षा बारीक असलेलं चांगलं असतं. त्यामुळे आता मी नेक्स्ट टाईम जाईल मी. तर इथं आहे ना मी सर्व अशा पोळ्या करून घेते. आणि किचन ओटा आहे ना खूप छोटा आहे बरं का, गॅस शेगडी ठेवली ना तर फक्त एक घमेलं बसल एवढीच जागा बेसिन आणि किचन ओट्यामध्ये शिल्लक राहते. म्हणजे एवढा छोटा किचन ओटा आहे, त्याच्यातच ॲडजस्ट करावं लागतं. आणि भाड्याचं घर म्हटलं ना तर थोडंसं ॲडजस्टमेंट करावीच लागते. त्यानंतर ताईनो भाजीपाला घेऊन आलो आणि झालं असं की ना वडापाव आणला होता, मग तो वडापाव खाल्ला आणि शूट काही घेतलं नाही तेव्हा, कारण खूप थकल्यावानी झालं होतं. आणि अचानक आहे ना माझी तब्येत थोडीशी बिघडली, म्हणजे खूप असं हातापायांना मुंग्या आल्यासारखं झालं. भाजीपाला आणायला गेले होते ना तेवढ्या वेळात, आणि भाजीपाला असं नको नको वाटत होतं घ्यायला, तरी पण घेतला. मग येता येताच अहो म्हणे थोडंसं नाश्ता घेऊ, कारण घरी जाऊन रस बनवायचा वगैरे, नंतर जेवण करायचं. मग वडापाव आणला, तो खाल्ला आणि इथं घेते आता रस बनवून, कारण कसं तब्येत अचानक बिघडली ना त्यामुळं मग नको नको वाटायला लागलं होतं. आणि भाजीपाला आणायचा म्हटला की बरंच म्हणजे बाजार मी पूर्ण फिरते, तेव्हा मग जो आवडेल तो भाजीपाला घेत असते. तर इथं आहे ना रस काढून घेते आणि जास्त काही स्वयंपाक केला नाही, रस काढला आणि पटपट आवरून घेतलं सगळं आणि आराम केला, कारण कसं एवढी अचानक तब्येत बिघडली ना मग नको नको वाटतं. आणि इकडं आमचं पिल्लू बघा काय करतंय, तर भाजीपाल्याची पिशवी खाली आणली तशीच ठेवली आहे, बाकी म्हणजे भाजीपाला अजून काढला पण नाही. पण म्हटलं आधी रस करू आणि जेवण करू, कारण जेवण केल्याशिवाय पर्याय नाही आहे म्हटलं, कारण एवढं थकलं ना तर नको नको वाटतं. आणि मला सध्या आहे ना खूप असा अशक्तपणा जाणवतोय, मी गोळ्या वगैरे घेते पण अजून काही एवढा फरक जाणवत नाही आहे. तरी तर रस असा व्यवस्थित बारीक करून घेते. आणि ताईंनो थोडं तब्येत ठीक नसल्यामुळे ना मी इथं व्हिडिओचा एंड करायचा विसरले, तर आहे ना आता मी व्हिडिओचा एंड इथेच करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एका ताईंची कमेंट का तुमच्या घरात खूप पसारा आहे, त्याचं परत आज एकदा उत्तर की रुही बघा किती पसारा करती आणि कसा करती आणि किती खेळ करती तो. आणि आता संध्याकाळी जवळजवळ आहे ना 8 वाजले तरी ती खेळतीच आहे भाजीपाला घेऊन आल्यानंतर, तर बघून घ्या एकदा. आणि चला ताईंनो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.